आता बातमी मुंबईमधून आहे. मुंबईच्या कमला मिल परिसरातल्या इमारतीला आग लागली आणि ही आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाचे जवान शर्थीचे प्रयत्न करतात. तीन गाड्या घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत आणि आग विझवण्यासाठीचे हे प्रयत्न सुरू आहेत. ही दृश्य सध्या आपण मुंबईतल्या कमला मिल परिसरातली बघतोय, जिथे हे आग लागल्याचे आणि त्यानंतर काळे जे धुराचे लोळ आहेत ते आभाळात जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रतिनिधी रिद्धेश हातीम यांच्याकडून याबाबतचे सध्याचे अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. रिद्धेश, आता नेमकं तिथं काय घडतंय, सध्याची काय परिस्थिती आहे?
नक्कीच आपण पाहिलं तर सध्या जो कूलिंग ऑपरेशन आहे तो सध्या तरी अग्निशामक दलाकडून सुरू आहे. जे इमारतीमध्ये असलेल्या जे काचा आहे ते तोडून जे आतमध्ये ते धूर पसरला आहे ते धूर बाहेर काढण्याचं काम सुरू आहे.
हम्म.
थोड्याच वेळापूर्वी आग आहे ती शांत करण्यामध्ये अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांना यश आलं आहे. महत्त्वाचं म्हणजे आपण पाहिलं सकाळी साडेसातच्या सुमारास ही आग लागली होती आणि तब्बल एक ते दीड तास या आगीला शांत करण्यास अग्निशामकला गेला. मात्र एक ते दीड तासानंतर आता अग्निशामक दलाला आगीला शांत करण्यामध्ये यश आलं आहे. आपण पाहिलं तर जो इमारतीच्या मागचा जो इलेक्ट्रिसिटी डेक होता या इलेक्ट्रिसिटी डेकला ही आग लागली आणि बऱ्याचशा त्या वायरी असल्यामुळे आता संपूर्ण परिसरामध्ये धूर आहे, जो पूर्ण इमारतीमध्ये जो धूर आहे तो पसरलेला आहे.
हम्म.
आता जे इमारतीला जे काचा आहे त्या काचा असल्यामुळे इमारतीच्या आतमध्ये जो धुवा पसरला आहे तो सर्व धूळ आता बाहेर काढण्याचं काम अग्निशामक दलाकडून सुरू आहे. आता आजूबाजूच्या परिसरात जे इमारती आहे ते देखील मोकळ्या करण्यात आले.
हम्म.
सध्या तरी आतमध्ये कुठलेच कर्मचारी नाही, त्यांना देखील अग्निशामक दल तसंच स्थानिक पोलिसांकडून बाहेर थांबण्याचं जे आव्हान आहे ते करण्यात आले.
हम्म.
मात्र आता कूलिंग ऑपरेशनमध्ये अजून पुढील किती तास जाईल हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल.
हम्म.
त्याचबरोबर अशी देखील प्राथमिक माहिती मिळत आहे की या संपूर्ण घटनेमध्ये कुठलीच जीवितहानी झाली नाही. मात्र आता आग संपूर्ण शांत झाल्यानंतर जे अग्निशामक दल असेल त्याबरोबर स्थानिक पोलिसांनी या संपूर्ण इमारतीचा तपास हा त्यांच्याकडून केला जाणार आहे.
हम्म.
रिद्धी.
जी निश्चित.